न्यूज न्यूज ताजी ताजी चर्चा सर्व अचूक वेध वाढीव भाग असलेल्या शहापूर गावात भरणाऱ्या आठवडी बाजाराचा आणि गावची यात्रा भरणाऱ्या जागेवर आरटीओ कार्यालय उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे त्याला ग्रामस्थांचा विरोध असताना शासकीय अधिकाऱ्यांमार्फत त्या जागेच्या मोजणीचा प्रयत्न झाला त्यालाही ग्रामस्थांनी विरोध केल्यानं पोलिसांनी मध्यस्थी करून या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात एक सप्टेंबर रोजी होणाऱ्या बैठकीस ग्रामस्थांना दरम्यान उभारण्यास विरोधासाठी जनजागृती फेरी काढण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला होता त्यानुसार आज गावातून फेरी काढून गावची परंपरा श्रद्धा आणि सांस्कृतिक बारशाचं प्रतीक असलेल्या जागेवर आरटीओ कार्यालय उभारण्यास विरोध दर्शवत संताप व्यक्त केला आमची जमीन आम्हाला द्या आरटीओ कार्यालय डीकेटीए न्या शहापूरकरांवर अन्याय करणाऱ्यांचा धिक्कार असो मसोबा यात्रेच्या पवित्र भूमीचा अवमान सहन करणार नाही यासह घोषणाबाजी करत गावच्या हक्काच्या भूमीवर कुठल्याही परिस्थितीत गदा येऊ देणार नाही असं ठणकावून सांगितलं फेरीच्या समारोपावेळी माजी बांधकाम सभापती उदयसिंग पाटील सामाजिक कार्यकर्ते रतन वाझे शिक्षण मंडळाचे माजी सभापती नितीन कोकणे यांच्यासह प्रमुखांनी आर टी ओ कार्यालय उभारण्याची जमीन आमच्या गावची आहे त्यामुळे गावाच्या परंपरेशी छेडछाड सहन होणार नाही आठवडी बाजार यात्रेसाठीची जागा कायम रिकामी ठेवावी तात्काळ हा आर टी ओ कार्यालयाचा प्रस्ताव मागे घ्यावा अन्यथा प्रशासनाविरोधात संघर्ष आठळ असल्याचा इशारा दिला तर शहापूर मधील ज्येष्ठ मंडळी युवक व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते